नमस्कार, sonali's recipe marathi तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासमोर जो पदार्थ घेऊन आलेली आहे, आमच्या कोमटी समाजातील अतिप्रसिद्ध आणि सर्वांना आवडणारा हा पदार्थ आहे Appalu. काही विशिष्ट ठरलेल्या सणाला हा पदार्थ आमच्या घरोघरी बनतातच. तर म्हटलं की चला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
अप्पालूसाठी लागणारे साहित्य, एक ग्लास मी प्रमाण ग्लासनी घेतलेला आहे. ही माझ्या ताईची रेसिपी आहे, त्यामुळे जी ग्लासनी घेतात ती मी ग्लासनी घेत आहे, तुम्ही वाटीने घेऊ शकता. एक ग्लास गव्हाचं पीठ, अर्धा ग्लास साखर, पाव ग्लास पाणी. यात थोडं पाणी जास्त दिसत आहे तर मी हे उकडल्यानंतर थोडं काढून ठेवणार आहे. दोन चम्मच पाणी मी जास्त घेतलेलं आहे. एक चम्मच तूप आणि चार ते पाच वेलची. या पाच साहित्यात एवढा खमंग असा पदार्थ आपला तयार होणार आहे आणि तळण्यासाठी तेल. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी या गंजामध्ये हे पाणी घालून घेत आहे आणि या पाण्याला उकळ येऊ देत आहे. उकळ आल्यानंतर मी थोडंसं पाणी दोन जे दोन चम्मच जास्त घेतलं ते काढून घेणार. दोन चम्मच याच्याच प्रमाणापेक्षा जास्त पाणी याकरता घेतलं कारण की कोणत्या गव्हाला पाणी जास्त शोषून घेते आणि कोणत्या गव्हाला कमी. तर वेळेवर थंड पाणी न घालता लागलं तर वरून आपण गरम पाणी घालू, म्हणून मी हे ठेवलेलं आहे दोन चम्मच जास्त. पाण्याला उकळ आली की थोडंसं पाणी काढून घेऊन मी ही त्यात साखर घालून घेत आहे. एका मिनिटाच्या आत पाण्याला उकळ आलेली आहे. हे थोडंसं जे एक्स्ट्रा पाणी आहे मी काढून घेत आहे. आता यात मी पूर्ण साखर घालत आहे. साखरेचं प्रमाणसुद्धा आहे तुम्ही कमी जास्त करू शकता. बघा, साखर विरघळल्याबरोबर हे पाणी जास्त होऊन गेलेलं आहे कारण की साखर यात मेल्ट झालेली आहे. ही साखर मेल्ट होतपर्यंत आपण सारखं असं ढवळत राहायचं आहे. पाण्याला खूप उकळी किंवा येऊ द्यायची नाही किंवा याचा पाक नाही बनवायचा आहे आपल्याला. आणि ह्या वेलची जी आहे, या वेलची ज्या आहे मी मुद्दामून इथं पावडर न घेता या वेलचीचे दाणे घेत आहे. थोडेसे मी याला ठेचून घेत आहे. व्या-, वेलचीचे दाणे असे काढून मी ठेचून घेत आहे. म्हणजे दाणे अप्पालूमध्ये मध्ये येणार, ठेचल्यामुळे याचा अर्क पाण्यात उतरणार आणि हे दाणे जे मध्ये मध्ये येणार तर छान दिसायला पण फार भारी वाटते. त्यामुळे मी ही वेलची अशीच फक्त ठेचून घालत आहे. तुमच्याकडे पावडर असेल तयार तर तुम्ही पावडरसुद्धा घालू शकता. आमच्या समाजात हा पदार्थ खूप फेमस आणि, अ, पर्टिक्युलर काही काही सणाला, विशेष सणालाच हा पदार्थ केला जातो. बघा, असं मी ठेचून घेतलेलं आहे आणि अशीच ही भरड मी यात घालत आहे.
साखरसुद्धा पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. तर आपण यात गव्हाचं पीठ घालून याला मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. गॅस बंद लगेच बंद करून घ्यायचा, नाही तर काय होईल, तुमचे Appalu हे कडक होईल. मऊसूद लुसलुशीत Appalu पाहिजे असेल तर ही एक महत्त्वाची टीप आहे. जसं आपण कणिक घालतो, कणिक घातल्याबरोबर गॅस बंद करून मग मिक्स करायचं. जर तुम्ही मिक्स परत करतपर्यंत गॅस जर चालू ठेवला तर ते मग थोडेसे क्रिस्पी खुसखुशीत होतात. कुणाला तसेसुद्धा आवडते, कुणाला असे. आणि हे तूप घालून घ्या, उकळीतच घातलं तरी बेटर आहे, मी विसरून गेली, तर आता हरकत नाही, यात घालता येते. पाणी उकळत राहते, वेल वेलची जेव्हा टाकतो तेव्हाच हे तूप घालून घ्यायचं. तुपामुळे खमंगपणा हो वाढतो आणि आपल्या हाताला हे चिकटत नाही. बघा हे पीठ असं वाटत आहे ना थोडंसं लू नरम, पण पाच मिनटं याला झाकून ठेवलं तर ते स्वतःच पीठ आकसून जातो आणि पीठ घट्ट होते. पाच मिनटं याला असंच रेस्ट करायला ठेवून देऊ. पाच मिनटं झालेले आहे, पाच मिनटापेक्षा जास्तच झालेलं आहे. बघा म्हटलं म्हटल्याप्रमाणे की पाच मिनटांनी हे आकसून असं घट्ट होऊन जाते, असं घट्ट झालेलं आहे. आता आपण याला एका ताटात काढून घेऊ आणि तेलाचा हात घेऊन याला छान असं मऊसूद असं मळून घेऊ. मळून गेल्या घेतल्यानंतर याचे आपण Appalu करायला घेऊ. हे ताटात काढून घेतलेलं आहे. बघा मी गंज दाखवते, बिलकुल काही वेस्ट गेलेलं नाही आहे, कारण की आपण लगेच गॅस बंद करतो त्यामुळे बुडायला लागतसुद्धा नाही. थोडंसं तेल घेतलं आणि याला व्यवस्थित असं मळून घेत आहे. मळून घेतल्यानंतर याचे आपण Appalu करायला घेऊ. बघा असं असं सॉफ्ट झालेलं पाहिजे आपल्याला. हे जी पीठ आहे, कणिक जी आहे अशी सॉफ्ट झाली पाहिजे, एकदम पातळ बा नरम नाही. बघा मी मगाशी पाणी घेतलेलं काढून ठेवलं, मी त्याचा वापर केला नाही, कारण की या गव्हाला इतकं विशेष पाणी पाहिजे नाही. जे प्रमाण होतं माझं, एक ग्लास गव्हाच्या पिठाला पाव ग्लास पाणी हे बरोबर झालेलं आहे प्रमाण. कधी कोणत्या गव्हामध्ये जास्त पाणी लागते त्यामुळे मी ते प्रमाण थोडंसं जास्त घेऊन काढून ठेवते, हरकत नाही, पाणी तसंच राहिलेलं आहे. आणि मी हे असं याचा गोळा करून घेतलेला आहे. जेव्हा जास्त प्रमाणात करायचे असते तेव्हा माझी आई काय करते की याचे मोठी पोळी गोळा करून मोठी पोळी लाटून घेते आणि एका वाटीच्या आकाराने व्यवस्थित सारखे साईज कापून घेते, म्हणजे लवकर होते. आमची फॅमिली मोठी होती, खूप सारे करावं लागत होतं आणि हा पदार्थ वर्षातनं दोन तीनदाच बनतो, त्यामुळे सर्वांना आवडते, जास्त करावं लागत होतं, तर त्या पद्धतीने ती करायची. माझी न्यूक्लिअर फॅमिली आहे, आम्ही तिघंच राहतो आणि त्याच्यामुळे मला एवढं खूप सारं होऊन जाते, त्यामुळे मी या पद्धतीने करते. ही खरी पद्धत आहे.
पण जेव्हा आपल्याला खूप जास्त करायचे असते तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. मोठ बघा असे एवढ्याले मी गोळे करून घेत आहे. सर्व लाट्या अशा तोडून घेतलेल्या आहे. गोळी करून मी पोळपाटावरती लाटून घेईन. मी असं हे तेलाचं पॉकेट होतं माझ्याकडे, त्याला मी कापून घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही प्ला प्लास्टिक यूज करू शकता. त्याच्यावरती हे ठेवून घेतलेलं आहे, तेल ऑलरेडी लागलेलं आहे. आणि याला मी अशी लाटून घेत आहे. खूप पातळ आणि नको आणि आपल्याला खूप जाडसुद्धा नस नको. हे बघा, याची मी जाळी दाखवत आहे. अशी एवढी आपल्याला जाळी पाहिजे आहे अप्पालूची. अशा प्रकारे आपण सर्व Appalu हे लाटून झालेले आहे. ला लाटल्यानंतर ताटात ठेवताना एक काळजी घ्या, हे नरम पीठ असल्यामुळे एकमेकावर टाकाल तर चिपकवाल, ताट जास्त लागेल तरी चालेल, पण हे अंतरा अंतरावरती तुम्ही हे Appalu ठेवा, एकमेकावरती ठेवू नका, नाहीतर तुम्हाला डबल मेहनत करावं लागेल. ते मी Appalu लाटत होती तेव्हाच मी कढई गॅसवरती मांडून त्यात तेल घालून घेतलं होतं. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आपल्याला तेल हवं तसं गरम झालेलं आहे. बघा, मी एक छोटा Appalu टाकत आहे. भरभर असं हे बुळबुळे जे वरती येत आहे म्हणजे आपलं तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. ना एकदम खूप गरम ना खूप थंड. असं करून आपण एक एक Appalu यात सोडून देऊ. सोडल्यानंतर थोड्या वेळ थांबायचं, याला झारा किंवा चम्मच लावायचा नाही, ते स्वतःहूनच थोडे थोडे वरती उठणार. हे बघा, हा पहिला घातलेला कसा वरती आलेला आहे. ते स्वतःहूनच वरती येणार, तोपर्यंत तुम्ही हात लावू नका. याची तळण्याची विशिष्ट पद्धत आहे. बघा, मी जितके Appalu घातलेले आहे तितके Appalu स्वतःहून वरती आलेले आहे. आता याला पलटवून घेऊ. पलटवल्यानंतर याचा गॅस आपला हा जा जाड आहे हा मोठाच असू द्या आणि याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तळून घेऊ. खरं असल्यामुळे हे लवकरच तळल्या जाते आणि लवकरच असा हा गोल्डन कलर याचा येतो. खूप टेस्टी, फक्त चार ते पाच जिन्नसमध्ये हा पदार्थ होतो. पण प्रत्येकांना असं आमच्याकडे एकही मेंबर नाही आहे ज्यांना Appalu हा आवडत नाही. कोणाला खुसखुशीत क्रिस्पी आवडते तर कोणाला सॉफ्ट मौसूद. आमच्याकडे पण सॉफ्ट मौसूद आवडतो, त्यामुळे मी पीठ थोडंसं नरम ठेवते. आता पहिला घाणा होता त्यामुळे मी कमी घातले. दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही जास्त घालू शकता. तीन चार राऊंडमध्ये हे आपले Appalu होऊन जाईल. बघा, आता थोडेसे गोल्डन झालेले आहे तर तरी मी याला काढत आहे, कारण की यात साखर असल्यामुळे टेम्परेचर याचं हाय असते आणि मग थोड्या वेळ ज्याच्यातल्या त्याच्यात ते राहून तिथल्या तिथे ते आणखी गोल्डन होते, त्यामुळे मी अशीच काढत आहे.
हे झालेले आहे. याची एक विशिष्ट पद्धत आहे तळण्याची. बघा, आई काय करत होती, याला झाऱ्यावर ठेवून सराट्याने दाबत होती. तर मग मी हे थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बघा असं दाबून घेऊ, म्हणजे यात असलं नसलं जे तेल आहे हे पूर्ण निघून जाईल आणि बिलकुल ऑइल फ्री असे आपले हे Appalu तयार. यात तुम्ही चारोळी घालू शकता, पण लाटताना थोडा त्रास होतो म्हणून मी घालत नाही. बघा, खोबरा किससुद्धा घालू शकतो. हे परफेक्ट टेम्परेचर याचं आहे. वाट बघा, स्वतःहून थोडेसे हे वरती येईल. बघा, हळूहळू पाणीपुरीच्या पुऱ्या जशा फुगतात तशा फुगून अशा हा वरती येत आहे. वरती आल्यानंतरच याला पलटवून घ्यायचं आहे. प्रत्येक Appalu असा टम्म असा फुगलेला आहे, पण आपल्याला असं नाही ठेवायचं, कारण की याचं आपल्याला तेल काढून घ्यायचं आहे, त्याला आपल्याला प्रेस करणं आवश्यक आहे. नाही आवडत असेल तर नका करू. अगदी टाकल्यावर दोन मिनिटात हे आपले Appalu तयार होतात. हे Appalu मी आता एका रोळीत काढून घेत आहे. आता या अप्पालूला पलटून घेऊ. बघा, असं एक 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 एकावर एक आपण अरेंज करू आणि आपण चमच्याने याचं एक्सेस तेल जे आहे काढून घेऊ. तर बघा, हा घाणा जास्त आहे त्याच्यामुळे मी झाऱ्यानेच दाबते. बघा किती तेल हे दिसत आहे धार, हे सर्व तेल इथून निघून जाईल. बिलकुल ऑइल फ्री, बिलकुल एक्सेस तेल राहणार नाही. तर या पद्धतीने मी सर्व Appalu तळून घेत आहे आणि थोडे थंड झाले की एक पासून एक दुसऱ्यापासून याला मोकळे करायचे. गरम कराल तर तुटेल, याला थंड होऊ द्या, गार होऊ द्या आणि मग त्याला सेपरेट करा. आत्ता करायला जाल तर तुटून जाईल. अशा पद्धतीने मी सर्व Appalu तळून घेत आहे. गार झालेले आहे. आता हे आपण हे चिकटलेले असे काढू. बघा, सहज सहज निघते, पण गरम गरम असताना काढाल तुम्ही तर हे चिकटून जाईल. हे बघा, हे सर्व मी सुटे करून घेतलेले आहे. बघा इतके सुंदर, एक तुम्हाला तळून दाखवते. बघा, असे व्यवस्थित मऊसूद असे किती सुंदर झालेले आहे. अशा प्रकारे हा साधा सोपा सरळ Appalu हा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.